नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आपण चाललो आता घरी, कॉलेजची सुट्टी झालेली आहे. तर तुम्ही म्हणता थंडी लागते भाई, ऊन जास्त निघलं आहे का नाही रे मित्रा? हा, तर आता आपण घरी जायचं हा, घरी जातो आणि तुम्हाला मग भेटतो. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा जो, आणि ज्याने पण लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नाही केला करा जो. चला फिर भेटूया घरी. तर मित्रांनो आता आपण घरी बघा घरी आलेलो आहो. तर आता आपण जेवण खावण करेल, मतलब खाना खाएंगे और क्या करेंगे. रविवार का वीडियो पता है ना, मतलब रविवारी व्हिडिओ येत आहे माहिती आहे ना तुम्हाला. तर रविवारी व्हिडिओ येत आहे, त्याचा आता काम करेल. ठीक. तर मित्रांनो आता आपण जेवण गिन पूर्ण करून आलेलो आहोत. आता आपण काय करणार, आता स्क्रिप्ट लिहिणार. जे रविवारी व्हिडिओ येत आहे ना त्याची स्क्रिप्ट लिहितो आणि मग रेकॉर्डिंग करतो, सब सगळं पूर्ण करतो. पण रविवारी दुपारी बारा वाजता आपला व्हिडिओ येत आहे, ठीक आहे. तर आता स्क्रिप्ट लिहितो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आता स्क्रिप्ट रेडी आहे. आता थोड्या वेळानं आपल्या कायची रेकॉर्डिंग करायची वेळ आहे. आता रेकॉर्डिंग करतो, नाही तर उद्या रेकॉर्डिंग करतो. बहुत थकलो, वेळ झाला, दोन तास झाले यार स्क्रिप्ट बनवाले. यार स्क्रिप्ट दाखव का? स्क्रिप्ट दाखव. नाही, आत्ता असंच नाही दाखवत तुम्हाला स्क्रिप्ट, कारण की महिन्यातील लिहिलं त्या स्क्रिप्ट असं पाहण्यात अर्थ नाही. मग माहीत आहे ना ॲनिमेशन व्हिडिओ बनवल्यानंतर त्याच्यामध्ये अर्थ आहे मित्रांनो. हां चला मग मग भेटतो. तर मित्रांनो आता आपण चाललेलो वावराकडे. हे बघा पाणी घेऊन चाललेलो आहो. तर तुम्ही म्हणा पाणी कायले, तर मम्मीला ताण लागली तर आपण पाणी घेऊन चाललो. तर वावरापाशी जातो आणि मग तुम्हाला भेटतो आणि सांगा जो कसं दिसतं. आणि तुम्ही म्हणत असाल की एवढ्या उन्हाळ्यात मतलब की तुम्ही हुडी घालून आहे हे टोपरं काय लावणार, त्या टोपरं याच्यासाठी लावणार की ऊन येत आहे ना म्हणून हे टोपरं लावणं. तर आता आपण जातो वावराकडे आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आता आपण आलेलो वावरापाशी. हे बघा माझं वावर. तर आता आपण आलेलो वावरापाशी. तर आई आहे का नाही बघतो. हे बघा माझं वावर. ए आई कुठं आहे? चला आता आईकडे जातो आपण. तर मित्रांनो तर आपण घरी चाललो आहो की आई म्हणताय की तू का करशील येता आता, तू घरीच चालला जा म्हणताय, कारण की तू बारावीचा वर्ष आहे म्हणताय आणि अभ्यास अभ्यास कर म्हणताय. पण आईले का माहीत आपण अभ्यास नाही करत. आता डायरेक्ट आपण जातो घरी आणि मग जातो आपण मित्राच्या घरी. हो मित्राच्या घरीच चाललो आता आपण, कारण की घरी राहून काय करणार आहे यार, सगळंच आपलं काम झालेलं आहे. तर आपण जातो आता मित्राच्या घरी. चला मग घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो आणि मग तिकडं मित्राच्या घरी जातो. तर मित्रांनो आता आपण चाललेलो मित्राच्या घरी. तर हा भाई, एवढं ऊन आहे और एक तर थंडी लागत आहे, म्हणून आपण हुडी हुडी घालून आहो. आता आपण जातो मित्राच्या घरी आणि मग तुम्हाला तिथं भेटतो. तर मित्रांनो, आता आपण मित्राच्या घरी आलो. हे बघा माझा मित्र कसा झोपून आहे कुंभकर्णवाणी. हे बघा माझा मित्र कसा झोपून आहे. याला उठ, आता उठवायची कोशिश करू. बे उठ ना, उठ बे. तू कशाला आता किती वाजले बे? बारा वाजले. बारा नाही, एक जास्त झाली असून. हा उठ ना बे. वा मित्रांनो, माझा मित्र उठत नाही. उठ उठ ना बे, उठ उठ. जाऊ दे मित्रांनो, याला उठवतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता आपण घरी चाललेलो आहो. आता टाइमपास बहुत झालेला आहे म्हणून आपण घरी चाललो आणि मग नाही का तुमच्यासोबत बोलतो. तर मित्रांनो, तर आपण आता घरी आलेलो आहो. आता का करणार यार भाई, बहुत त्रास आला आता. हो यार, ब्लॉग काढायला आता काही आहेच नाही तर आता का करणार आहो? जाऊ दे आता आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉग कसा बनला ते सांगायचो. ज्याने पण लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब नाही केलं करायचो आणि इंस्टाग्रामले फॉलो करायचो. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर काय करणार आता, बहुत लहान ब्लॉग बनला आहे याच्यासाठी सॉरी. तर आजसाठी एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला फिर बाय बाय.